आज या विटेकर नागरिकांना व भक्तांना एक आनंदाची बातमी या ठिकाणी देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत आम्ही जवळजवळ तीन चार वर्ष झालं ज्या लढ्यासाठी लढत आहे त्या लढ्यामधली आज पहिली पायरी आम्हाला विजयी झालो या ठिकाणी जे चार गुंटे महिने रोडण्याची जागा आहे त्या जागेमध्ये जी बिल्डिंग उभा होती जवळजवळ बारा वर्ष झाले त्या बिल्डिंग च कुठेही नोंद नव्हती ती आज बिल्डिंग या ठिकाणी श्री भैरवनाथ यात्रा कमिटी अध्यक्ष या नावाने या ठिकाणी नोंद झाली आणि आज आमचा पहिला विजय झाला आपल्या विटेकर नागरिकांचा ना भक्तांचा पहिला विजय झाला आज दुपारी मी मान्य अध्यक्षांची पत्रकार परिषद पाहिली त्यामध्ये दे त्यांनी बरेच आमच्यावर आरोप केले की यामध्ये राजकारण आहे यामध्ये राजकारणाचा वास आहे तर भाऊ मी सांगू इच्छितो की लढाई फक्त या नाताष्टमी कमिटीसाठी आणि नाताच्या जमिनी वाचवण्यासाठी आमची आहे या सर्व जनतेची आहे आम्हाला यामध्ये कुठलंही राजकारण करायचं नाही राजकारण करायचं त्यावेळी शंभर टक्के राजकारण करून त्यात काय मला कुणाचं मागं पुढे मागायची गरज नाही माझ्या गेल्या तीन पिढ्या या राजकारणातच आहेत चाळीस वर्ष माझ्या घराण्याची पट भोगलेला आहे भूषवलेला आहे आणि बरेच काम केलेले आहेत आम्ही कधी या गावाचं भरून खाल्ल नाही आणि कधी कुठल्या देवाचंही भरून खाल्लं नाही भाऊ मी माझी सांगायची तुम्हाला तळमळ इच्छा आहे आणि कधी भावाचे थांब नाही आमची तळमळ आणि माझी नैतिक जबाबदारी आहे या विठ्ठ पाटील म्हणून माझी नैतिक जबाबदारी आहे या नाथ मंदिराच्या नाथ यात्रा कमिटीच्या सर्व जागा वाचवणे व त्या देवाच्या चर् अर्पण करणे एवढीच आमची या ठिकाणी आमचा लढा आहे आणि यामध्ये कुठल्याही राजकीय वास आहे मला कधी तुम्ही दाखवा मी बाबाची शपथ घेऊन सांगतो फक्त हा लढा माझा हा नाथाष्टमीची जागा यात्रेची जागा वाचवण्यासाठी आहे आणि मी नाथ भक्तांना लिंबखान्याच्या दिवशी देवळामध्ये दे म्हटलो होतो की मी जोपर्यंत तुमच्या चरणी या जमिनी आणून ठेवत नाही तोपर्यंत मी स्वच्छ बसणार नाही माझ्या जीवात जेव्हा जोपर्यंत जो जो आहे कमिटीच्या जागा वाचवण्यासाठी मी लढणार आज गुरुपौर्णिमेनिमित्त आज विटेकर शहरातील लोकांना आणि नागभक्तांना एक आनंदाची चांगली बातमी सांगायला काही अडचण नाही की तीन दिवस झालं जे जा आम्ही धरणे आंदोलन धरलं होतं दर या धरणे आंदोलनाला मोठं यश आलेलं आहे पंधरा वर्ष झालं संदीप पाटील राहत असणाऱ्या त्या घराला कोणाचंही नाव नव्हतं आणि त्या घराला आज नगरपालिकेच्या माध्यमातून श्रीनाथ भैरवनाथ यात्रा कमिटी अध्यक्ष असं नाव लावलेलं ला आहे आज देवाच्या जावावर देवाची जागा झालेली आहे त्याच्यात आम्हाला फार मोठा आनंद आहे समाधान आहे की जी यात्रा भरवली होती स्वर्गीयवासी आबा पाटील साहेबांनी भरवली होती त्याचा आज मूर्तमेढ चालू झालेली आहे ते पुढे रणजित पाटील चालवत आहेत आज म्हणजे पत्रकार परिषदेमध्ये आम्ही काही गोष्टी बघितल्या की त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले जातं की राजकारणालय म्हणून आज करायला लागलाय हे करायला लागलं अरे म्हणजे ह्याची लढाई दोन हजार चौदा सा साली सुनील सुकर साहेब संजय नरबान पोपटराव जाधव साहेब यांनी केली होती त्यांनी तक्रार केल्यानंतर तुम्ही तो दस्त फिरवून घेतला होता पीटीआर रिपोर्ट मध्ये तुम्हाला दिसतंय म्हणून तुम्ही केलं नव्हतं तुम्हाला माहित असून सुद्धा तुम्ही प्रत्येक वेळी सत्तेचा वापर करून देवाची जागा लाटण्याचा प्रयत्न केलाय आज आम्ही सर्वजण आमच्या जीवा जीव आहे तोपर्यंत आम्ही ही लढाई करणार तुम्हाला रक्त करण्याच्या खाली आम्ही देवाची जागा लाटून देणार नाही आणि इथून पुढे तुम्ही राजकारणाचा म्हणता विषय तर आज आमच्या बी घरात तीन फिऱ्यांना राजकारण होतं आम्ही राजकारणामध्ये सक्षम आहोत सत्ता कशी घ्यायची काय घ्यायची राजकारणाच्या वेळेस राजकारणाच्या वेळेस बोलू आज देवाची जागा देवाच्या नावा होत्या ह्याचा फार मोठा आनंद आहे आज जर मग गावाला काय तुम्ही सांगत नाही की जर गस्त फिरवून घेतला तर त्या माणसाला तुम्ही आज का लढावून घेता तिथे बारा वर्ष झालं त्या माणसाला तुम्ही घरातून बाहेर काढणार का तुम्ही ती दानत दाखवणार का आणि ती देवाची जागा देवाचं नाव लावणार का तुम्ही जर देवाचं नाव नाही लावलं तर आम्ही श्रावण महिन्यामध्ये श्रुती गायकवाड पाटील या सर्व एकत्र येऊन गावातले बारा बरोबर घेऊन त्या घरामध्ये आम्ही सत्यनारायणाची पूजा घालून देवाचं नामकरण करणार आहे त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर अध्यक्ष या नात्यानं हे जे कोण इसम राहतात त्यांना घर खाली करायला लावावं अशी आमची अजूनही गावाच्या स्वरूपाने विनंती आहे तुम्ही नाही केलं तर आम्ही सगळ्या गावाला घेऊन ते करणार आहे आणि ह्यामध्ये राजकारणाचा वास नसतो काय नाही फक्त तुम्हाला काय कर तुम्ही कुठल्या तर पार्टीचा अध्यक्ष आहे काय आम्हाला याशी काहीच घेणे देणार नाही ही लढाई आम्ही देवासाठीच करणार देवासाठीच करतोय आणि ही जर यात्रा सगळी जी आहे ती यात्रा गावाला घेऊन आणि सगळ्या सभावट्यांना घेऊन आम्ही करणार आहे कुठेतरी एका गावाचे हुकुम एका घराची हुकुमशाही अजिबात चालणार ना ना नाही चालूनही देणार नाही देवाची यात्रा आता जे कोर्टामध्ये जावं चालू आहे त्याच्यामध्ये आता नाही म्हणलं तर कमीत कमी एक पाच सहा तारखा पडले तिथेही सुद्धा त्यांनी आज ताब्यात कधी उत्तर दिलेलं नाही प्रत्येक वेळेस बदलत गेले तीही तुम्ही सांगितलं नाही गावाला तीस तारीख पडल्या या तीस तारखेमध्ये बऱ्यापैकी चांगला निर्णय होईल कोर्टामध्ये आणि ती ही जागा आपल्या नावावर होईल तुम्हाला तुम्हाला